श्री गणेशाय नमः. श्री गुरुचरित्र अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. त्रयमूर्ती राजा गुरु तुची माझा, कृष्णा तीरे वास करुनी वोजा. सुभक्त तेथे करीती आनंदा, ते सूर स्वर्गी पाहती विनोदा. ऐसा श्री गुरुचरण ध्यात जाता भक्त नामांकित. अतिश्रमला चालत राहिला एका वृक्षातडी. क्षण एक निद्रिस्त मनी श्री गुरु चिंतित. कृपानिधी अनंत दिसे स्वप्नी, प्रियसा रूप दिसे सुषुप्तीत. जटाधारी भस्मांकित व्याघ्रचर्म परिधानित कासे पितांबर देखा. येऊनी योगेश्वरी जवळी भस्म लाविले कपाळी. आश्वासुनी तयावेळी अभय कर देतसे. इतके देखोनी सुषुप्तीत चेतना झाला नामांकित. चारी दिशा अवलोकित विस्मय करीत वेळी. मूर्ती देखील सुषुप्तीत तेची ध्यात असे मनात. पुढे निघाला मार्ग क्रमित प्रत्यक्ष देखे तैसाची. देखोनी योगीशाते करिता झाला दंडवत. कृपा बाकी करुणावंत तारी तारी म्हणत असे. कृपेने भक्ता लागून येणे झाले कोठोनी. तुमचे नाव कवण मुनी कवण स्थानी वास तुम्हा. सिद्ध म्हणे आपण योगी हिंडू तीर्थे भूमी. स्वर्गी प्रसिद्ध आमुचा गुरु जगी नृसिंह सरस्वती विख्यात. त्या स्था त्याचे स्थान गाणगापूर अमरजा संगम भीमातीर. त्रयमूर्तीचा अवतार नृसिंह सरस्वती. कीर्ती ब्रीद ख्याती सांगतसे सिद्ध यती. वंशवंशी करीतो भक्ती कष्टाम्हा केवी पाहे. तू तारक आम्हासी म्हणून माते भेटलासे. संहार करुनी संशयाशी निरूपावे स्वामी. सिद्ध म्हणे तये वेळे एका शिष्यास्तव मोडी. गुरुकृपा सूक्ष्म स्थूळी भक्तवत्सल परियेसा. गुरुकृपा होय जास दैन्य दिसे कैचे त्यास. समस्त देव त्यासी वश्य कडी काळासी जिंके नर. त्रयमूर्ती श्री गुरु म्हणून जाणीजे निर्धारू. देऊ शकेल अखिल वरू एका भावे भजावे. एखादे समय श्रीहरी अथवा कोपे त्रिपुरारी. राखेल गुरु निर्धारी आपुले भक्त जनांसी. ऐसे कोणी नामकरणी लागे सिद्धाची या चरणी. विनीतसे कर जोडीने भक्तिभावे करुनिया. स्वामी ऐसे निरूपिती संदेह होतो माझे चित्ती. गुरुची केवी झाले त्रिमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश्वर. आणि तुम्ही निरूपिले ती विष्णू रुद्र जरी कोणती. राखो शके गुरु निश्चिती गुरु कोपलिया न राखे कोणी. हा बोल असे कवणाचा कवण शास्त्र पुराणीचा. संदेह फेडिगा मनाचा जेणे मन दृढ होय. सिद्ध म्हणे शिष्याशी तुवा पुसिले आम्हासी. वेदवाक्य साक्षीशी सांगेन एका एकचित्ते. वेदचारी उत्पन्न झाले ब्रह्मयाचे मुखे करून. त्याची पासव पुराण अष्टदश विख्यात. तया अष्टदशात ब्रह्मवाक्य असे ख्यात. पुराण वै ब्रह्मवैवर्त प्रख्यात असे त्रिभुवनी. नारायण विष्णुमूर्ती झा व्यास झाला द्वापारांती. प्रकाश केला हे क्षिती ब्रह्मवाक्य विस्तार. तया व्यासापासून एकीचे समस्त ऋषीजनी. तेची कथा विस्तारून सांगेन एका एकचित्ते. चतुर्मुख ब्रह्मयासी कलियुगी पुसे हर्षी. गुरुमहिमा विस्तारसी ब्रह्मदेवे निरूपिला. ब्रह्मदेवे कलियुगासी सांगी केवी कारणेसी. आद्यंत विस्तारसी निरोपीचे स्वामिया. एक शिष्या एकचित्ता जदी प्रळयो झाला होता. आदिमूर्ती निश्चिता होता वटपत्र शयनी. अव्यक्त मूर्ती नारायण होता वटपत्र शयन. बुद्धी संभवे चेतन आणिक सृष्टी रचावया. जागृत होनी नारायण बुद्धी संभवे चेतन. कमळ उपजवी नाभीतून हुन त्रैलोक्याचे रचनागर. तया कमळामधून उदय झाला ब्रह्मा आपण. चारी दिशा पाहून चतुर्मुख झाला देखा. म्हणे ब्रह्मा तयवेळी समस्ताहुनी आपण बळी. मजहुनी आणिक स्थूळी कवण नाही म्हणतसे. हासोनिया नारायण बोले गाढ शब्दवचन. आपण असे महाविष्णू भज म्हणे तयावेळी. देखोनिया श्री विष्णूसी नमस्कारी ब्रह्म हर्षी. स्तुती केली बहुवसी अनेक काळ परियसा. संतोषोनी नारायण निरोप दिधला अतिगहन. सृष्टी रची गा म्हणून आज्ञा दिली तयवेळी. ब्रह्म विनवी विष्णूसी नेणे सृष्टी रचावयासी. देखिली नाही कैसी केवी रचू म्हणतसे. ऐकोनी ब्रह्मयाचे वचन निरोप त्यासी. महाविष्णू वेद असती हेगे म्हणून देता झाला त्यावेळी सृष्टी रचावया विचार. असे वेदांत सविस्तर तेणेची परी रचुनी स्थिर. प्रकाश करी म्हणियले अनादि वेद असती जाण. असे सृष्टीचे लक्षण जैसी आरास असे खूण. सृष्टी रचावी तया परी या वेदमार्गे सृष्टीसी. रची गा ब्रह्मया अहर्निशी म्हणून सांगे ऋषिकेशी. ब्रह्मा रची सृष्टी ते सृष्टी रचा अनुक्रमे. विविध स्थावर जंगमे स्वेदज अंडज नामे. जारज उद्भिज उपजविले कृत त्रेता द्वापार युग. उपजवी मग कलियुग एक एकांते निरोपी मग. भूमीवरी प्रवृत्त करी बोलवणी कृतयुगासी. निरोप ब्रह्मा परियसी तुवा जाऊनी भूमीसी. प्रकाश करी आपणा ते एकुनी ब्रह्मयाचे वचन. कृतयुग आले संतोषोन सांगेन त्याचे लक्षण. एका श्रोते एकचित्ते असत्य नेणे कधी वाचे. वैराग्यपूर्ण ज्ञानी साचे यज्ञोपवीत आभरण त्याचे. रुद्राक्षमाळा कर कणे येणे रूपे युगकृत. ब्रह्मयासी असे विनवित माते तुम्ही निरोप देत. केवी जाऊ भूमीवरी भूमीवरी मनुष्य लोक. असत्य निंदा अपवादक माते न साहे ते एक. कवणे परिवर्तावे एकोणी सत्ययुगाचे वचन. निरूपितो ब्रह्मा आपण तुवा वर्तावे सत्वगुण. क्वचित काळ येणे परी वर्तता येणे परी एक. झाली अवधी सत्याधिक बोलून त्रेतायुगाते. विवेका निरोप ब्रह्मा परियसा त्रेतायुगाचे लक्षण एका. शिष्या सांगेन त्याचे त्याची असे त्याची स्थूलतन हाती असे यज्ञसामग्री. त्रेतायुगाचे कारण यज्ञ करीती सकळ जन. धर्मशास्त्र प्रवर्तन कर्ममार्ग ब्राह्मणासी. हाती देख देखा कुशसमिधा असे धर्मप्रवर्तका सदा वसे. ऐसे युग गेले हर्षे निरोप घेऊनी भूमीवरी. बोलवनी ब्रह्मा हर्षी निरोप देती द्वापारासी. सांगेन तयाचे रूपासी एका श्रोते एकचित्ते. खड्ग खट्वांग धरोनी हाती धनुष्य बाण येरा हाती. लक्ष उग्र असे शांती निष्ठुर दया दोन्ही असे. पुण्य पाप समान देखा स्वरूपे द्वापार ऐसा निका. निरोप घेऊनी कौतुका आला आपण भूमीवरी. त्याचे दिवस पुरल्यावरी कलियुगाते पाचारी. जावे त्वरित भूमीवरी म्हणून सांगे ब्रह्म देखा. ऐसे कलियुग देखा सांगेन लक्षणे एका. ब्रह्मयाचे सन्मुखा केवी गेले परियसा. विचारहीन अंतकरणे पिशाच्यासारखे वदनी. तोंड खालते घालू करून ठाई ठाई पडत असे. वृद्ध आपण विरागहीन कलद्वेष सवे घेऊन. वाम हाती धरून शिश्न येत ब्रह्मया सन्मुख. जिव्हा धरून उजवे हाती नाचे कली अतिप्रीती. दोषोत्तरे करी स्तुती पुण्यपाप संमिश्रित. हासे रडे वाकुले दावी वाकुडे तोंड मुखे शिवी. ब्रह्मया पुढे उभा राही काय निरोप म्हणून. देखून तयाचे लक्षण ब्रह्मा हासे अतिगहन. पुसत असे अति विनोदे लिंग जीवा का धरिली. कलियुग म्हणे ब्रह्मयासी जिंकीन समस्त लोकांसी. लिंग जीवा रक्षण रक्षणारासी हारी असे आपणा ते. ऐकोनी कलीचे वचन निरोप देतो ब्रह्मा आपण. भूमीवरी जाऊन आपुले गुण प्रकाशी. ब्रह्म सांगे कलियुगासी सांगेन तुझ उपदेशी. तुझ्या युगी आयुष्य नरासी स्वल्प असे एकशत. पूर्वयुगायुगी देख आयुष्य बहु मनुष्य लोका. तप अनुष्ठान एका करीती अनेक दिवसपरी दिवसवरी. मग होय तयांसी गती आयुष्य असे अखंडिती. या कारणे कष्ट तीक्षिती बहु दिवसपर्यंत. आता ऐसे नव्हे जाण अल्प आयु मनुष्य मनुष्यपण. करती तप अनुष्ठान शीघ्र पावती परमार्थ. जे जन असतील ब्रह्मज्ञानी पुण्य करते जाणून त्यासी तुवा साह्य होऊनी वर्तन वर्तत असे म्हणे ब्रह्मा. ऐकुनी ब्रह्माचे वचन कली म्हणत असे नमुन. स्वामींनी निरूपिले ते जे जन तेची माझे वैरी असती. काळात्म्याचे ऐसे गुण छेदन करीत करील धर्म वा वासना. पुण्यात्म्याचे अंतकरणा उपजेल बुद्धी पापाविषयी. कलीचे वचन ऐकून ब्रह्म हसे अतिगहनी. सांगत असे विस्तारुनी उपाय कलीसी रहाटवया. काळ वेळ असती दोन्ही तुझ साह्य होऊनी. येत असती निर्गुणी तेची दाविती तुझ मार्ग. निर्मळ असती जे जन तेची वैरी तुझे जाण. मूळ मळमूत्रे वेष्टिले जन तुझे इष्ट परियसी. याची कारणे पाप पुण्याशी विरोध असे परियसी. जे अधिक पाप पुण्यराशी तेची जिंकिती तुझ. या कलियुगा भितरी जन होतील येणेपरी. जे जन साहतील तुझी क्रूरी तेची ईश्वरी ऐक्य होते. ऐकुनी ब्रह्माचे वचन कलियुग करीत असे प्रश्न. कैसे साधूचे अंतकरण कवण असे निरूपावे. ब्रह्म म्हणे तये वेळा एकचित्ते एककाली. सांगेन एका श्रोते सकळी सिद्ध म्हणे शिष्याशी. धैर्य धरोनी अंतकरण बुद्धी शुद्ध बुद्धी वर्तती जन. दोष न लागती कधी जाण लोभवर्जन वर्जित नरासी. माता पिता सेवकासी अथवा सेवी ब्राह्मणास ब्राह्मणासी. गायत्री कपिला धेनुसी भजनारासी दोष न लागे तुझा. वैष्णव अथवा शैवासी जे सेविती नित्य तुळशीसी. आज्ञा माझी आहे ऐसी तयासी बाधू नको. गुरुसेवक असती नर पुराण श्रवण करणार. धर्मसाधन धर्मपर त्यासी तू बाधू नको बाधो. कली विनवी ब्रह्मयासी गुरु शब्द आहे कैसी. कवण गुरु स्वरूप कैसी मुस्तरावे मजप्रती. ऐकुनी कलीचे वचन ब्रह्म सांगत असे आपण. गकार म्हणजे सिद्ध जाण रेफ पापस्य दाहक. उकार विष्णू अव्यक्त ब्रह्मरुद्र गुरु निश्चित. त्रिगुणात्मक श्री गुरु सत्य म्हणून सांगे कलिसी. गुरु पिता गुरु माता गुरु शंकरू निश्चिता. ईश्वरू होय जरी कोणता गुरु रक्षील परियसा. गुरु कोपेल एखाद्यासी ईश्वर न राखे परियसी. ईश्वरू कोपेल जरी त्यासी श्री गुरु राखेल निश्चित. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः. गुरुर् गुरुरेव परम तत्व तस्माद श्री तस्माद गुरुमुपाश्रयेत. गुरु ब्रह्मा सत्य जाण तोची रुद्र महाविष्णू. गुरुची ब्रह्म कारण म्हणून गुरु आश्रवा यावा. या कारणे श्री गुरुशी भजावे शास्त्रमार्गे ऐसी. तीर्थव्रत योग तपासी ज्योती स्वरूप असे जाणा. गुरु सेविता सर्व सिद्धी होती परियसी सर्व वृद्धी. कथा वर्तली अनादी अपूर्व तुझ सांगेन. पूर्वी गोदातीरीचे ती गोदावरीचे तीरी अंगिरस ऋषीचा आश्रम थोरी. वृक्ष असती नाना परी पुण्यनाभी मृग वस वस्ती. ब्रह्मऋषी आदी करुनी तप करीती तया स्थानी तयात वेदधर्म म्हणोनी. पैलपुत्र होता द्विज तया शिष्य बहु असती. वेदशास्त्र अभ्यास येते त्यात दीपक म्हणीजे ख्याती. शिष्य होता परियसा होता शिष्य गुरुपरायण. केला अभ्यास शास्त्रपुराण झाला असे नि अतिनिपुण तया गुरुसेवा करीत. वेदधर्म एके दिनी समस्त शिष्याशी बोलून पुसत असे संतोषून एका श्रोते. सकळजन बोलून शिष्याशी म्हणे गुरुपरियसी प्रीती असेल जरी तुम्हासी तरी माझे वाक्य परिसावे. शिष्य म्हटे गुरुसी जे जे स्वामी निरोप देती देसी अंगीकारू भरवसी आम्हासी तू तारक. एकोणी शिष्याचे वचन संतोष झाला वेद धर्म मुनी. संदीपका ते बोलवून सांगत असे परियसा. एका हो शिष्या सकळिका आमचे पूर्वर्जित असे एक जन्मांतरी सहस्राधिक केली होती महापातके. आमचे अनुष्ठान करिता बहुते गेले प्रक्षाळिता. काही असे शेष आता भोगल्या वाचून न सुटे जाण. त तपस तपसा सामर्थ्य जरी उपेक्षा करीत तरी पाप मोक्षाशी आड रिगत. याची याची कारणे निष्कृत करीत. तया पाप घोराशी न भोगिता आपुले देही आपुले पापा निष्कृती नाही हे निश्चित करून पाही भोगावे आम्ही परिसा. या पापाचे निष्कृतीशी जावे आम्ही वाराणसीशी. जाईल पाप शीघ्रतेशी प्रख्यात असे अखिल शास्त्री. या कारणे आपणासी न्यावे वाराणसी पुरीसी. पाप भोगीन स्वदेहासी माते तुम्ही सांभाळावे. या समस्त शिष्यात कवण असेल सामर्थ्य अंगीकारावे त्वरित म्हणून पुसे शिष्यासी. या शिष्यामध्ये एक नाम असे संदीपक बोलत असे अतिविवेक तया गुरुप्रती देखा. दीपक म्हणजे श्री गुरुसी पाप करिता देहनाशी न करावा संग्रह संग्रहो दुःखाशी शीघ्र करावा प्रतिकारू. वेदधर्म म्हणे तयासी दृढ देह असता मनुष्यासी क्षालन करावे पापासी अथवा वाढे विषाधारी अथवा तीर्थे प्रायश्चित आपले देही भोगोनी त्वरित. पापा वेगळे न होत निरुते मुक्ती नव्हे आपणासी. दीपक म्हणे गुरुसी स्वामी निरोपावे आपणासी सेवा करीन स्वशक्तीशी न करिता अनुमान सांगिचे. एकोणी दीप दीपकचे वचन वेदधर्म म्हणे आपण कुष्ठी होईन अंगहीन अंध पांगुळा परिसा सत संवत्सर एकविशत माते सांभाळावे बहुत. जरी असेल दृढ व्रत तरीच अंगीकार करावा. दीपक म्हणे गुरुशी कुष्ठी होईन आपण हर्षी अंध अंध होईन एकवीस वर्षी पाप निष्कृती करीन तुमचे पापाचे निष्कृ निष्कृती मी करीन निश्चिती. स्वामी निरूपावे त्वरिते म्हणून चरणी लागला. एकूण शिष्याचे वचन संतोषला वेद धर्म मुनी आपण सांगत असे विस्तारून लक्षण तया पापाचे. आपुले पाप आपणासी ग्राह्य नोहे पुत्र शिष्याशी न भोगिता स्वदेहासी नवचे पाप परियसा. या कारणे आपण देखा भोगीन आपले पाप दुःख आम्हासी सांभाळी तू दीपका एकवीस वर्षेपर्यंत. जे पीडिती रोगो रोगे देखा प्रतिपाळणारासी कष्ट अधिका मजोनी संदीपका तुझ कष्ट अधिक जाण. या कारणे आपुले देही भोगीन पाप निश्चयी तुवा प्रतिपाळावे पायी काशीपुरी नेऊन या तया काशीपुरी जाण पापा वेगळा होईन आपण शाश्वत पद पावेन तुझ करिता शिष्योत्तमा. दीपक म्हणे श्री गुरुशी अवश्य नेईन तुम पुरी काशी सेवा करीन एकवीस वर्षी विश्वनाथा सम तुमची. ब्रह्मा म्हणे कलिसी शिष्य होता कैसा त्या त्यासी कुष्ठ होताची गुरुशी नेले क काशीपुराप्रती. मणकर्णिका उत्तर देशी कंबळेश्वर सन्निधेसी राहिले तेथे परियसी गुरु शिष्य दोघे जण स्नान करून मणिकर्णिकेसी पूजा करते विश्वनाथासी प्रारब्ध भोग त्या गुरुसी भोगीत होता तया स्थानी कुष्ठरोगे व्यापिले बहुत अक्षहीन अति दुःखित संदीपक सेवा करीत अतिभक्ती करुनी भिक्षा मागुनी संदीपक गुरुसी आणून देत नित्य करी पूजा भावे एक विश्वनाथ स्वरूप म्हणत भिक्षा आणिता एके दिनी न जेवी गुरु श्री गुरु कोपोनी स्वल्प आणिले म्हणून क्लेशे सांडोनी देत भूमीवरी येरे दिवशी जाऊनी शिष्य आणि वस व अन्न बहु अस मिष्टान्न नाणीशी म्हणून क्लेश करिता झाला परियसा. तितके याणे मागून या सर्वस्व करीत सेवाया कोपे देतसे शिविया पूर्वपरी परियसा. एखादे समय शिष्याशी म्हणे ताता ज्ञानराशी मज निमित्त कष्टलासी शिष्योत्तम शिखामणी सवेची म्हणे पापी क्रूरा माते गांजिले अपारा पुमास कुष्ठ विष्टामुत्रा क्षणाक्षणा दूत नाही पाप जेथे असे बहुत दैन्य मत्सर सहित वसत शुभाशुभ नेणे क्वचित पापरूप ते जाणावे समस्त रोग असती देखा कुष्ठ सोळा भाग नवतिगा वेद धर्म द्विजू एका कष्ट तसे येणे परी ऐसे श्री गुरुचे गुणदोष मनिमा ना आणि तो शिष्य सेवा करी एक एक मानस तोची ईश्वर म्हणून जैसे जैसे मागे अन्न आणून देतो देतो परिपूर्ण जैसा ईश्वर असे विष्णू तैसा गुरु म्हणत असे. काशी सारखे क्षेत्र असत कदा न करी तीर्थयात्रा न वचे देवाची यात्रा गुरुसेवे वाचून गुरु बोले निष्ठुरीशी आपण मनी संतोषी जे जे त्याचे मानसी पाहिजे तैसा वर्ततसे वर्तता येणे परी देखा प्रसन्न होऊन पिनाक येऊनी उभा सन्मुख वर मागा माग म्हणत असे. असे गुरुभक्त दीपका महाज्ञानी कुलदीपका तुष्टलो तुझे भक्तीसी निका प्रसन्न झालो माग आता. दीपक म्हणे ईश्वरासी हे मृत्युंजय व्यंकटेशी न पुसता आपण गुरुसी वर न घे परियसा म्हणून गेला गुरुपाशी विनवितसे तयासी विश्वनाथा म्हणा आम्हासी प्रसन्न होऊन आलासे निरोप झालिया स्वामीचा मागेन उपशम व्याधीचा वर होता सदाशिवाचा होईल बरवे तुम्हासे. एकूण शिष्याचे वचन बोले गुरु कोपेन माझे व्याधी निमित्त जाण नको प्रार्थू ईश्वरासी भोगिल्या वाचोनी पातकासी निवृत्त नव्हे गा परियसी जन्मांतरी बाधिती ऐसी धर्मशास्त्री असे जाण. ऐसे परी शिष्याशी गुरु सांगे परियसी निरोप पुसनी श्री गुरुशी गेला ईश्वरा सन्मुख जाऊन म्हणे ईश्वराशी न लगे वर आपणासी नये गुरुचे मानसी केवी घेऊ म्हणत असे विस्मय करून व्यंकेशी गेला निर्वाण मठापासी बोलून समस्त देवांचे सांगे वृत्तांत विष्णुपणे. श्री विष्णू म्हणे शंकरास कैसा गुरु कैसा शिष्य कोठे त्याचा असे वास सांगावे मज प्रकाशनी सांगे ईश्वर विष्णूसी आश्चर्य देखील परियसी. दीपक म्हणे म्हणीजे बाळ कैसी गुरुभक्ती करीतो अभिनव गोदावरी तीरीवासी वेदधर्म म्हणीजे तापसी त्याची सेवा अहर्निशी करीतो भावे एक चिते वर देऊ देऊ म्हणून आपण गेलो होतो तयापाशी जाण गुरुचा निरोप नाही म्हणून न घे वर परियसा तैसे तापासी योगी अशी नव्हे मग.
मन वर द्यावयासी बलात्कारे देता कैसी वर न घे तो दीपक. तन्मन गुरुसी समर्पुनी सेवा करीतो संतोषनी त्रिमूर्ती गुरुची म्हणून निश्चय केला मनासी देखा. समस्त देव माता पिता गुरुची होय ऐसे म्हणता निश्चय केला आपले चित्ता गुरु परमात्मा म्हणून. इतके ऐकून शार्ङ्गगुरु पाहावया गेला शिष्य गुरु त्याचा भक्ती प्रकारू पाहता झाला. तया वेळी सांगितले होते विश्वनाथे अधिकत्व दिसे आणिक बहु बहुते. सं संतोषोनी दीपका ते म्हणे विष्णू परियसा बोलूनी दीपकासी म्हणतसे ऋषी ऋषिकेशी तुष्टलो तुझ्या भक्तीशी वरमाग म्हणत असे. दीपक म्हणे विष्णूशी काय भक्ती देखून आम्हासी वर देसी परियसी कवण कार्या सांगा मज. मी तर तुझ भजत नाही तुझे नाम स्मरत नाही बलात्कार येऊनी पायी केवी देसी वर मज. ऐकून दीपकाचे वचन संतोष झाला. विश महाविष्णू सांगत असे विस्तारून तया दीपका प्रती देखा गुरु भक्ती करीसी निर्वाण्यासी म्हणून जालो संतोषी. जे भक्ती केली गुरुशी तेची आम्हासी पावली. सेवा करिता माता पिता ती पावे मज तत्वता पती सेवा स्त्रिया करिता तेची मज पावतसे. ऐसे ऐकोनी दीपक नमिता झाला आणि विनवितसे एक सिद्ध म्हणे द्विजासी एक विष्णू ऋषिकेशी निश्चय माझे असे माझे मानसी. वेदशास्त्रादी मा मीमासी गुरु आम्हासी देणार गुरुपासून सर्व ज्ञान त्रयमूर्ती होता आम्हा स्वाधीन. आमचे देव गुरुची जाण अन्यथा नाही आपणासी. सर्व देव सर्व तीर्थ गुरुची आम्हा होय असे सत्य. त्याचे नि आम्हा परमार्थ केवी दूर असे सांग. जो वर द्याल तुम्ही मज श्री गुरु देतो काय चोज. या कारणे गुरुराज भजत असे परियसा संतोषोनी महाविष्णू म्हणे धन्य धन्य माझा प्राणू तुची शिष्य शिरोरत्न भोळा भक्त तुची माझा. काहीतरी माग आता वर देईन तत्वता. विश्वनाथ आला होता दुसरे न आलो आपण देखा. दीपक म्हणे विष्णूशी जरी वर आम्हा देसी गुरु भक्ती अधिक होय मानसी तैसे ज्ञान मज द्यावे. गुरु स्वरूप आपण ओळखा ओळखे तैसे ज्ञान देई सुखे या परते न मागे. आणिके म्हणून चरणी लागला दिदला वर शार्ङ्ग पाणी संतोषनी बोले वाणी अरे दीपका शिष्या शिरोमणी माझा प्राण सखा होसी तुवा ओवाळिले गुरुसी देखिले दृष्टी परब्रह्मासी. आणिक जरी आम्हा पु पुससी सांगे सांगेन एका एक चित्ते जे जे समयी श्री गुरुसी तू भक्तीने स्तुती करीसी तेणे आम्ही होय संतोषी तेची आमची स्तुती जाण. वेद वच वाचिती सांगेसी वेदांत भाष्य अहर्निशी वाचिती जनभक्तीसी आम्हा पावे निर्धारी. बोलती वेद सिद्धांत गुरुची ब्रह्मा ऐसे म्हणत. याची कारणे गुरु भजत सत्य सर्व देव तुझ वश्य. गुरु म्हणजे अक्षरे दोन अमृताचा समुद्र जाण. तयामध्ये बुडताची क्षण केवी होय परियसा. जयाचे हृदय गुरु श्री गुरु स्मरण तोची त्रैलोक्य पूज्य जाण. अमृतापान सदा सगुण तोची शिष्य अमर होय. आपण अथवा ईश्वरू ब्रह्म देत जोकावरू फलप्राप्ती होय गुरु गुरु त्रिमूर्ती या कार याच कारणे ऐसा वर दीपकासे दिदला विष्णूने परियसी. ब्रह्मा सांगत असे कलिसी एकचित्ते परियसा. वर लादुनिया दीपक गेला गुरुचे सन्मुख पुसत असे गुरु एक तया शिष्यास दीपकासी एका शिष्याकुळ दीपका काय दिदले वैकुंठ नायका विस्तारून सांगनिका माझे मन स्थिर होय. दीपक म्हणजे गुरुशी म्हणे गुरुशी वर दिदला ऋषिकेशी म्या मागितले ऐशी गुरुभक्ती.
व्हावी म्हणून गुरुची सेवा तत्परेसी अंतकरणी दृढ शुद्ध ऐसी. वर दिला संतोषी दृढ भक्ती तुमचे चरणी संतोषोनी तो गुरु प्रसन्न झाला साक्षात करू. जीविते होय जीविते तू होय स्थिरू काशीपुरी वास करी. तुझे वाक्य कार्य सर्व सिद्धी तुझे द्वारी नवनिधी विश्वनाथ तुझे स्वाधी. म्हणे गुरु संतोषी येणे परी शिष्याशी प्रसन्न झाला परियसी. दिव्य देह तत्क्षणेशी झाला गुरु वेद धर्म भाव शिष्याचा पावया पाहावयास कुष्ठी झाला महाक्लेश तो ताप तापसी अतिविशेष त्याची कैसे कैचे पाप आहे. लोकानुग्रह करावयासी गेला होता पुरी काशी. काशी क्षेत्र महिमा आहे ऐसी पाप जाय सहस्र जन्मीचे. सिद्ध म्हणे ना नामकरणी दृढ मन असावे याची गुणी तरीच तरेल भावारणी. गुरुभक्ती असे येणे विधी दृढ भक्ती असे जयापाशी त्रिकरण सह मानसी तोची लादे ईश्वराशी ईश्वर होय तया वश्य. गंगाधराचा नंदन करीतो श्रोतया नमन न म्हणावे न्यून पूर्ण माझे बोबडे बोलासी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे शिष्यदीपकाख्यानं नाम द्वितीयोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.